Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy च्या विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय पोस्टर सादरीकरण स्पर्धेमध्ये यश मिळवलंय. जागतिक pharmasist दिनानिमित्त लातूर येथील दयानंद कॉलेज ऑफ pharmacy या ठिकाणी राज्यस्तरीय पोस्टर सादरीकरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy च्या द्वितीय वर्षातील आचल वाडेकर व उत्कर्षा वाबळे या विद्यार्थिनींनी pharmacy सॉफ्टवेअर मॅनेजमेंट या विषयावर पोस्टर सादरीकरण केलं आणि त्यांचा या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आला. या स्पर्धेत सोजर कॉलेज ऑफ pharmacy खांडवी द्वितीय तर S V S college of pharmaceutical education Tembhurni यांना तृतीय क्रमांक मिळाला. रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन विजेत्यांचा गौरव करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा शैक्षणिक संस्था समूहाचे संचालक व लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy चे प्राचार्य नरहरी पाटील आणि सर्व शिक्षकांनी या यशाबद्दल विद्यार्थिनींचं कौतुक केलं आहे. प्राध्यापिका दीपाली भंडारी व प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी या विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं.